हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर खूप जणांचे कमेंट होत्या की तू जसा स्टोरी व्हिडिओ बनवते तसा दाखव किंवा कॉपीराईट लागतं का वगैरे वगैरे खूप साऱ्या. तर मी त्याच्याविषयी थोडं आधी सांगेन. तर माझं आता 6 महिने झालं, जून 22ला मी स्टोरी चॅनल माझा चालू केला होता, तेव्हापासून आतापर्यंत चालू आहे. तर माझ्या एकाही व्हिडिओला कॉपीराईट लागलेलं नाही आहे किंवा चॅनलसुद्धा मॉनिटाईज आहे आणि मी आतापर्यंत त्यातून 3 पेमेंट घेतलेलीसुद्धा आहेत. त्यामुळे खूप चांगलं आहे आणि घर बसल्या काहीतरी करण्यासारखं आहे. महिन्याला कमीत कमी जरी तुम्ही टाईम दिला ना तरी 10-15 हजार रुपये तरी फिक्स आहे, त्यामुळे केलंच पाहिजे. तर मी कसा व्हिडिओ बनवते, स्टोरी कुठून घेते, कशा कोणत्या ॲपमध्ये बनवते, ॲनिमेशन कसं देते, खूप सारे तुम्हाला प्रश्न पडले होते, तर त्याविषयी मी थोडं सांगणार आहे. आणि केलंच पाहिजे, जास्त अवघड असं काही नाही याच्यामध्ये. आणि वेळाचं सांगायचं झालं तरी व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे स्टोरी तयार करण्यासाठी एक तास धरून झाला, नंतर वॉइस करण्यासाठी काय, एडिट करण्यासाठी काय, असं दोन तासामध्ये तुमचं हे काम होऊन जातं. त्यामुळे 2 तास दिले तरी महिन्याला, म्हणजे दिवसातून 2 तास जरी दिले तर महिन्याला चांगलं पेमेंट येऊ शकतं, चांगले डॉलरसुद्धा भेटू शकतात. आता स्टोरीला थोडा RPM कमी असतो, म्हणजेच की समजा लोक चॅनल जे असतात, जे आपण रिअल व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये थोडंसं जास्त RPM आपल्याला भेटतो, पण स्टोरी चॅनलला थोडा कमी, पण जास्त पण कमी भेटत नाही, फक्त काही 1-2 पॉईंटचा फरक असतो, जास्त पण एवढा कमी नसतो. तर मी सुरुवात करते की कसं स्टार्ट करूयात, की कसा व्हिडिओ मी कुठून घेते स्टोरी किंवा कसं एडिट करते ते सगळं. तर बघा, सगळ्यात आधी मी सांगेन की स्टोरी घ्यायची कुठून. तर सगळ्यांच्या ह्याच जास्त कमेंट होत्या की स्टोरी कुठून घ्यायची, कथा कुठून घ्यायच्या. तर सगळ्यात आधी यायचं क्रोमवरती. क्रोमवरती आल्यानंतर मी तर आधीच एवढे सगळे टॅब काढून ठेवलेले आहेत. मी न्यू टॅबवरती क्लिक करते. इथे तुम्हाला जी कोणती कथा पाहिजे ती टाकायची. तर मी इथं प्रेरणादायी कथा टाकते, प्रेरणादायी कथा मराठी. तर इथे खूप साऱ्या कथा येतात. आता यूट्यूबच्या आहेत ते आपल्याला नको आहेत, बाकीची जी कोणती कथा आवडत असेल ती घ्यायची. तर बघा, इथं बोधकथा मराठी आहेत, ही मी घेते. आता इथं खूप साऱ्या कथा आहेत की जंगलात एक हरणीचे पिल्लू, तर ही नको. ह्या सगळ्या नॉर्मल कथा आपण नॉर्मल जसं रिअल स्टोरी पाहिजे असतात त्या स्टोरी आजकाल जास्त चालतात. तर मी ते एक प्रेमकथा असं टाकते. तर बघा, इथं लग्नानंतरची कथा आले, लग्नानंतरचं प्रेम भाग 1. तर काही स्टोरी आहेत ज्या कॉपी होत नाहीत, पण काही स्टोरी आहेत ज्या कॉपी होतात आणि आपल्याला जी कॉपी होतात ना त्या पाहिजेत. तर मी इथं घेतलेली आहे लग्नानंतरची प्रेमकथा. तर बघा, इथून लग्नानंतरची प्रेमकथा स्टार्ट होते. लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले. तर ही कथा आहे. आता ही खाली खूप मोठी कथा आहे, पण आपल्याला कसं असतं, जेवढी कॉपी करायची आहे सगळी पूर्ण कथा एकदम कॉपी करायची नाही, थोडं थोडं पार्ट कॉपी करायचे, नाहीतर मग ते काय होतं, होत नाही बरोबर कॉपी. आता मी एवढा पार्ट कॉपी केलेला आहे. एवढा पार्ट कॉपी केल्याच्या नंतर बॅकला यायचं.
आता एडिटिंगसाठी कोणता ॲप वापरायचा, तर एडिटिंगसाठी वापरायचा पॉवर डायरेक्टर. तुम्ही कशातही करू शकता. व्हिडिओ मेकर इथं माझ्या साईडला ॲप आहे, त्याच्यामध्ये सुद्धा होतं, काइन मास्टरमध्ये सुद्धा होतं, इनशॉटमध्ये होतं, सगळ्या ॲपमध्ये आपण स्टोरी एडिट करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नसतो. पण मला सगळ्यात सोपं पॉवर डायरेक्टर वाटतंय आणि महत्त्वाचं म्हणजे MB कमी होतं, त्यामुळे मी हे ॲप यूज करत असते. तर पॉवर डायरेक्टर मी तो ओपन केलं, तर ओपन लगेचच होतं, काही जास्त त्याला नेटसुद्धा लागत नाही. विदाऊट नेट म्हणजे बिना नेटचं पण आपण इथे एडिटिंग करू शकतो, नेटची वगैरे काही गरज नाही. डेटा आपला बंद असला तरी पण आपलं इथं होतं. तर आता इथं आल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. न्यू प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर इथं कलर बोर्ड, इथं साईडला एक ऑप्शन येतो, कलर बोर्डवरती टाकायचा. तर तुम्हाला स्टोरीसाठी जो कोणता कलर पाहिजे तो कलर इथे घ्यायचा आहे. तर मला हा येलो कलर आवडतो, कारण की माझ्या येलो कलरवरती सगळ्या स्टोरी आहेत. तर आता बघा ही मोठा आलेला आहे. आता आपल्याला क्रॉप करायचा आहे. क्रॉप करण्यासाठी इकडे साईडला येतो रेशो असतो, इथं बघा रेशोवरती क्लिक केल्यानंतर यूट्यूबचा जो रेशो आहे, इथं यूट्यूबचा रेशो आहे 16.9, ह्या रेशोवरती क्लिक करायचं. तर आता आपला इथं रेशो यूट्यूबसाठी आपल्याला जशी थीम पाहिजे तसा इथं बॅकग्राऊंड झालेला आहे. त्यानंतर इथं बॅक घ्यायचं. आता ही तुम्हाला किती मोठं करायचं आहे, तर तुम्ही 4 मिनटापर्यंत साधा तो स्टोरी करू शकता. जास्त मोठी केली तर थोडं लोड व्हायला टाईम लागतो आणि मग सरळ सरळ हँग व्हायची, मोबाईल हँग व्हायची शक्यता असते. त्यामुळे छोटे छोटे पार्ट स्टोरीचे घ्यायचे, एडिट करायचे, नंतर ते जॉईन करून वॉइस करायचं. तर आता मी थोडं लांबवते, तुम्ही कितीही मोठं लांबवू शकता. आता मी फक्त दाखवण्यासाठी एक 44 सेकंदाचं मी इथं लांबवलेलं आहे. तुम्ही 1 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट, 10 मिनिट, 20 मिनिट, कितीही मिनिट लांबवू शकता, असं काही नाही. पण जास्त मोठी केलं तर थोडं अपडेट व्हायला टाईम लागतो. त्यानंतर इथं टेक्स्टचा ऑप्शन आहे खाली, इथं टेक्स्टवरती घ्यायचं. तुम्ही आता तुम्हाला जर स्टोरी बोलायचा कंटाळा आला असेल तर डायरेक्ट इथं स्टोरी बोलूनसुद्धा देतात. पण मी सांगेल डायरेक्ट जे स्पीच असतं ते न करता वायस आपण स्वतः करायचा. वायस स्वतः करण्यासाठी इथं साईडचा टेक्स्ट ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. आता इथे इतके सगळे कलर ऑप्शन आहेत, तुम्हाला जो आवडेल तो घ्यायचा. मला हा ब्लॅक व्हाईट आवडतो, त्यामुळे मी हा घेते. तर हा आल्याच्यानंतर याच्यावरती दाबायचं, जे पहिल्यांदा आहे ते कट करून इथं आपण जी स्टोरी कॉपी केली ती पेस्ट करायची. पेस्ट केल्याच्यानंतर इथं एका साईडला स्टोरी पाहिजे, मधी पाहिजे, इकडे पाहिजे, ते सगळं करायचं. त्यानंतर ही स्टोरी आपण जेवढ्या आणि लांब केलं होतं तेवढी पूर्ण लांबवून घ्यायची, तिथपर्यंतच, तिच्या पुढं पण घालवायची नाही, मागं पण ठेवायची नाही, सेम करायची. आता या स्टोरीला आपल्याला एक लाईनमध्ये आणायचं, जसे आपल्या ॲनिमेशन करण्यासाठी. तर आता ही स्टोरी पसरून आहे, जसं की बुक असतं तसं. त्यासाठी काय करायचं, वरती जायचं आणि आता इथे एका पॉईंटला पहिल्या लाईनला घ्यायचं, क्लिक करून खाली यायचं. आता हे सरळ आपल्याला सरळ एका लाईनमध्ये स्टोरी कन्वर्ट करून घ्यायची.
अशा प्रकारे बघा एका लाईनमध्ये घ्यायची, कारण की मग ते आपलं ॲनिमेशन बरोबर होतं त्यासाठी. तर आता मी इथे एका साईडला अजून ठेवलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, फॉन्टवरती यायचं. आता हा जरा ही फॉन्ट आवडत असेल तर हा ठेवला तर चालेल, मी चेंज करते, मला थोडं मोठं डार्क आवडतं तर मी इथं हा फॉन्ट मला जो आवडतो तो मी घेते. नंतर काय करायचं, आपल्याला आता हे ॲडजस्ट करायचं. ॲडजस्ट करण्यासाठी हे बरोबर असं ॲडजस्ट करायचं की आपला जे पेज आहे तिथेच आली पाहिजे स्टोरी, इकडे तिकडे आपल्याला नको आहे. त्यानंतर इथं ॲनिमेशनचं ऑप्शन असतं बघा, हा ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इन आउट ॲनिमेशन याच्यावरती जायचं. इन ॲनिमेशनमध्ये बघा इकडे साईडला कोणताही ॲनिमेशन घेऊ शकतो, पण आपल्याला पाहिजे असतं ते म्हणजे स्क्रॉलचं, आपल्याला स्क्रॉल झाली पाहिजे स्टोरीवरच्या साईडला. तर ते ॲनिमेशन पुढे सगळं वाचत जायचं. खूप सारे ॲनिमेशन इथं भेटत आहे, बघायला भेटतात. तर इथं आहे स्क्रॉल अप म्हणजे वरती जाणारं, त्याच्या साईडला आहे स्क्रॉल डाऊन, तुम्हाला खाली पाहिजे असेल खाली वर कसंही तुम्हाला जसं पाहिजे किंवा एक एक शब्द पाहिजे असं लिहिलेला तर इथं बघा मॅग्नेट्स फर्स्ट सेकंड थर्ड असं सुद्धा आहे. पण मला हे स्क्रॉल अपचं पाहिजे, त्यामुळे मी इथं स्क्रॉल अपवरती बघा स्क्रॉल अपवरती क्लिक केल्या केल्या लगेचच हे स्क्रॉल व्हायला लागलेलं आहे, म्हणजे वरच्या साईडला ते जायला लागलेली आहे स्टोरी. इथं पूर्ण स्टोरी आता रेडी झालेली आहे, आता फक्त सेव्ह करायचे आहे. पण आता ही स्टोरी एवढी अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, मग त्या काय करायचं, ही स्टोरी थोडी छोटी करून एका साईडला घ्यायची, अशीच ठेवली तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता मला थोडा एखादा फोटो टाकायचा इकडे साईडला, लॅम्प वगैरे काही टाकू शकतो. तर मी इथं फोटोवरती क्लिक करते, मीडियामध्ये जायचं, फोटोवरती जायचं. आता मी इथं स्क्रीनशॉटमधला एखादा फोटो घेणार आहे. तर बघा आता हा एक फ्लावरचा मी घेतलेला आहे, तो काय करायचा, सरळ करायचा, पूर्ण जेवढा पाहिजे तेवढा, आणि एका साईडला आणायचा अशा प्रकारे. एका साईडला आणल्यानंतर इथं कटआउटचा ऑप्शन आहे खालच्या साईडला, कारण की आपल्याला बाकीचं जे व्हाईट पोर्शन आहे तो पाहिजे नाही, आपल्याला फक्त ते फ्लावर लॅम्प पाहिजे. त्यासाठी कटआउटवरती क्लिक करायचं आणि रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणजे त्याच्या साईडचं जे बॅकग्राऊंड कटआउटचा ऑप्शन आहे खालच्या साईडला, कारण की आपल्याला बाकीचं जे व्हाईट पोर्शन आहे तो पाहिजे नाही, आपल्याला फक्त ते फ्लावर लॅम्प पाहिजे. त्यासाठी कटआउटवरती क्लिक करायचं आणि रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणजे त्याच्या साईडचं जे बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह करायचं. रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर बघा काही थोडासा टाईम घेतं क्रिएट होण्यासाठी, लगेच होऊन जातं, जास्त टाईम पण लागत नाही. तर बघू शकता क्रिएटिंग कटआउटवरती दाबल्यानंतर फक्त 100% झालं की मग ते होऊन जातं. तर ते होतंय. तर बघू शकता इथे सगळं जे बाकीचं बॅकग्राऊंड होतं ते निघून गेलेलं आहे, फक्त आपलं फ्लावर आणि ते खालचं जे आहे लॅम्प ते दोन्हीच राहिलेलं आहे.
तर आता ह्याला काय करायचं, व्यवस्थित ॲडजस्ट करायचं. आता हे फ्लावर आपल्या इथं आलेलं आहे. आता हे फ्लावरसुद्धा पुढे जेवढे आपण स्टोरी कन्वर्ट करणार आहोत तिथपर्यंत स्क्रॉल करून पुढे ओढून घ्यायची. तर आता हे बरोबर झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण चालवून बघूयात की स्टोरी आपली व्यवस्थित चालते का. तर बघा, आता स्टोरी एका साईडनी वरती जात आहे, फ्लावरच्या तिकडे आता स्टोरी जात नाही आहे. जर आपण इथे क्लिक केल्यानंतर मिडल, लेफ्ट, राईट इथं दोन्ही पोझिशन, तिन्ही पोझिशन आहेत. मिडलला पाहिजे असेल तर मिडलला करू शकतो, राईटला पाहिजे राईटला, लेफ्टला पाहिजे लेफ्टला. तर मी तर लेफ्ट साईड घेतलेला आहे आणि लेफ्ट साईडच घ्यायची. राईट हवी असेल राईटही घेऊ शकता, पण ते बरोबर वाटत नाही. आता आपण पुन्हा एकदा स्टोरी चालवून बघूया की व्यवस्थित चालते का. तर बघू शकता, आता तुम्हाला जर इथं काहीच करायची गरज नाही, फक्त स्टोरी व्यवस्थित चालते का बघायचं आहे. तर स्टोरी एकदम व्यवस्थित स्क्रॉल होते वरच्या साईडला. आता इथं तुम्ही मोठी स्टोरी मी तुम्हाला दाखवण्यासाठी छोटासा घेतलेला आहे, 1 मिनिटाचीच घेतलेली आहे. तुम्ही 3-4 मिनिटासाठी अजून कॉपी पेस्ट, अजून कॉपी करायचं, पेस्ट करायचं, कॉपी करायचं, पेस्ट करायचं. मोठी झाल्याच्या नंतर मग स्टोरी कन्वर्ट करायची. आता इथं सर आपल्याला फक्त डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड करण्यासाठी बघा इथं आल्यानंतर इथं फुल HD, HD, SD. तर आपल्याला HDमध्ये करायचं. फुल HDची आपल्याला गरज नाही, कारण आपली स्टोरी आहे आणि ती HDच दिसते, त्यामुळे इथे HD म्हणजे 120 PM P आलं की मग इथं आपल्याला प्रोड्यूस करायचं आहे. प्रोड्यूस केल्यानंतर आपली ही स्टोरी कन्वर्ट होते, म्हणजे गॅलरीमध्ये आता ही स्टोरी आपली जाते. तर इथून बॅकला घ्यायचं नाही, इथं लिहिलेलं आहे please stay in the foreground until producing in complete, म्हणजे एक पूर्ण कंप्लीट होईपर्यंत तुम्ही बॅकला जाऊ नका, नाहीतर स्टोरी आपली येणार नाही बरोबर सक्सेसफुल. तर आता हे होईपर्यंत थोडा टाईम लागतो, जशी तुम्ही स्टोरी छोटी मोठी कराल तसं कन्वर्ट व्हायला थोडा टाईम घेतं. तर खूप सोपं साध्या पद्धतीनं स्टोरी आपण एडिट करू शकतो. फक्त एकदा डोक्यामध्ये बसलं की कसं करायचं आहे तर ते येतंच. तर जास्त टाईम नाही लागत. आता टाईम लागत असेल तर कन्वर्टला टाकून बाकीची पण कामं करून मी तरी घेते. तर 80 82 असं पूर्ण कन्वर्ट होईपर्यंत थोडा वेळ लागतो. ते डाउनलोड होते म्हणजे गॅलरीमध्ये येते. तर आता इथं स्टोरी डाउनलोड झालेली आहे. डनवरती क्लिक करायचं नाही केलं चालतंय. बॅकला यायचं, गॅलरीमध्ये बघायचं. आता इथं व्हिडिओज आहेत, व्हिडिओजमध्ये तर बघा इथं वरतीच आपली स्टोरी, आपण आता जी स्टोरी तयार केली होती ती वरती स्टोरी आहे. लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले, ही स्टोरी आहे. आणि बघू शकता स्क्रॉलमध्ये चालती. आता मी एक तुकडा ह्याचा स्टोरीचा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही अशाच प्रकारे बाकी स्टोरीसुद्धा एडिट करून गॅलरीमध्ये घ्यायची म्हणजे व्हिडिओजमध्ये. त्यानंतर बॅकला यायचं. आता वॉइस ओव्हर करायचं आहे, तर वॉइस ओव्हर आपण पॉवर डायरेक्टरमधून व्यवस्थित वॉइस ओव्हर होत नाही, थोडं मागं पुढं होत राहतं, त्यामुळे वॉइस ओव्हर दुसऱ्या ॲपमध्ये करायचं. त्यासाठी मी साईडलाच व्हिडिओ मेकर म्हणजे व्हिडिओ गुरु हा ॲप आहे, त्याच्यावरती क्लिक करते. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे सुद्धा न्यू प्रोजेक्ट, त्यानंतर आता जी आपण स्टोरी तयार करून घेतली ती घ्यायची. इथं जर तुमच्या अजून तुम्ही पार्टमध्ये कन्वर्ट केले असेल तर ते सगळे पार्ट घ्यायचे, जोडायचे, जसं आपण बाकीचे व्हिडिओ एडिट करण्यासाठी सगळे पार्ट जोडतो तसं. तर आता इथं बघा स्टोरी आलेली आहे आणि आपल्याला इथं काही रेशो वगैरे चेंज करायचा नाही, कारण आपण आधीच सगळा रेशो वगैरे चेंज करून घेतलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला आता इथं जर चालू केली तर खालनं आपलं स्क्रॉलवरती येईपर्यंत टाईम लागेल आणि एवढा वेळ आपण जर वॉइस नाही केलं तर आपले जे सबस्क्रायबर आहेत, वाचणारे, ऐकणारे, त्यांना ते इरिटेट होईल. त्यासाठी काय करायचं, पुढून थोडी स्टोरी घ्यायची, कन्वर्ट काय आपण व्यवस्थित लाईनमध्ये स्टोरी आपली आणायची, अशी पुढच्या साईडला उडून. आता इथून स्टार्ट करायची आपल्याला स्टोरी. जर स्पीड कमी जास्त पाहिजे असेल, तुम्हाला वाचता येत नाही आहे तर स्पीड कमी करायचं, स्लो करायची आणि मग वाचायची. जर खूपच स्लो असेल तर फास्ट करायचं स्पीड, मग वाचायची. तर आता बघा मी तर नॉर्मल स्पीडच ठेवणार आहे, कारण की ते स्पीड बरोबर वाटते मला. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा ॲनिमेशनचं ऑप्शन आहे, तुम्ही ह्याच्यात सुद्धा स्टोरी करू शकता, पण मी पॉवर डायरेक्टरमध्ये करते, मला तिथे सोपं वाटतं. तर आता बॅकला यायचं, बघा इथं रेकॉर्डचं ऑप्शन आहे, रेकॉर्डवरती क्लिक करायचं आणि आता डायरेक्ट स्टोरी वाचायची आपल्याला. बघा मी थोडी वाचून दाखवते, म्हणजे व्हॉइस ओव्हर करते. तर आता व्हॉइस ओव्हर करताना जरा तोंडाच्या समोर धरायची, माईक नसेल तर, कारण की स्टोरीचा आवाज थोडा थोडा स्ट्रॉंग चांगला आला पाहिजे, लाऊडली आला पाहिजे. नाहीतर खूपच तुम्ही स्लो वाचत राहिला तर जे व्ह्युअर्स आहेत, बघणार आहेत, त्यांना इरिटेट होईल आणि त्यांना वाटेल की किती स्लो वाचते, किती फास्ट वाचते. त्यामुळे मोजकं, जशी आपण एखादी कहाणी आपल्या लहान लेकराला जशी गोष्ट सांगतो तशी आपल्याला इथं गोष्ट सांगायची आहे. तर बघा आता मी थोडं वाचून दाखवते. लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले. त्या दोघांसाठी वेगळे होणे कठीण होते, परंतु त्यांनी व्हिडिओ कॉल आणि संदेशाद्वारे नियमितपणे संपर्कात राहण्याची खात्री केली.
लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले.
आता मी एवढा स्टोरी व्हॉइस केलेला आहे, आता मी ऐकवून दाखवते की कसं चालते.
त्या दोघांसाठी वेगळे होणे कठीण होते. परंतु त्यांनी व्हिडिओ कॉल आणि संदेशाद्वारे नियमितपणे संपर्कात राहण्याची खात्री केली.
लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले. त्या दोघांसाठी वेगळे होणे कठीण होते, परंतु त्यांनी व्हिडिओ कॉल आणि संदेशाद्वारे नियमितपणे संपर्कात राहण्याची खात्री केली. अशा प्रकारे स्टोरीला व्हॉइस द्यायचा. व्हॉइस दिल्यानंतर पुन्हा इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, डाउनलोड करायची स्टोरी. आता ही स्टोरी गॅलरीमध्ये येईल. स्टोरी गॅलरीमध्ये आल्यानंतर डायरेक्ट तो व्हिडिओ आपल्याला यूट्यूबला अपलोड करायचा आहे, काहीच चेंज करायचं नाही. इथे तुमची स्टोरी पूर्ण कंप्लीट झालेली आहे, पूर्ण स्टोरी आता इथं रेडी झालेली आहे. जर अजून लांब स्टोरी असेल तर सगळे मी जसं सांगितले छोटे छोटे कट्स घ्यायचे, पुन्हा ते जॉईन करायचे आणि पुन्हा व्हॉइस ओव्हर करताना अगदी ॲडजस्ट करून स्टोरी व्हॉइस ओव्हर करायची, म्हणजे आवाज द्यायचा स्टोरीला व्हिडिओ. तर बघा
लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले.
आता ही स्टोरी डायरेक्ट आपल्याला यूट्यूबवरती जायचं आणि यूट्यूबवरती स्टोरी आपल्याला हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे.
त्या
आणि जशी तुम्हाला थंबनेल हवी तशी थंबनेल तुम्ही बनवू शकता. थंबनेल बनवायचं अवघड काम नाही, जी आपण स्टोरी केलेली आहे तिचाच थोडासा पार्ट कट करून थंबनेलसाठी वापरायचा, बाकी काहीच नाही आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने इथे मी स्टोरी कशी तयार करायची, कुठून घ्यायची, कसं करायची एडिट, सगळं सगळं सांगितलेलं आहे.
तर बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं मी इथं स्टोरीचं सगळी स्टोरी कशी एडिट करते, कुठून घेते, कोणत्या ॲपमध्ये वायस कसा देते, सगळं सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. तर तुम्हाला हे नक्कीच समजलं असेल की मी खूप सावकाश पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि जास्त अवघड हे काम नाही आहे, त्यामुळे केलं पाहिजे. घरी बसून थोडंसं तरी करत राहायचं काहीतरी, असं मला वाटतं पर्सनली. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी, पुरुषांनी नाही एवढं म्हणजे त्यांना नोकरीच्या निमित्तानं बाहेर जावं लागतं, पण ज्या बायका आहेत ज्या घरी बसून असतात त्यांनी दुपारच्या टायमिंगला सगळी घरातली कामं झाल्यानंतर एक एक तासभर देऊन तुम्ही हे काम केलं तर घरच्या घरी चांगले पैसेसुद्धा येऊ शकतात आणि काय थोडंसं हातभारही लागू शकतो. तर समजलं असेल, आता तुम्हाला समजलं का नाही ते मला कमेंट करून सांगा आणि आवडलं की थोडासा व्हिडिओ आवडला का, युजफुल वाटला का ते सुद्धा सांगा आणि शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत, कारण की त्यांना पण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती त्या सक्सेस मिळवू शकतील यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल आपला आजचा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. सोबतच ती बाजूची बेल आयकॉन आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि अजून तुम्हाला वेगळा काही व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. बाय.